आमच्या युद्ध ड्रग्स विरुद्ध. कलेच्या माध्यमातून प्रबोधन समाजामध्ये अधिक प्रभावी होत असतो. म्हणून छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा पोलीस दलामार्फत आम्ही अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान अंतर्गत सप्तरंग शार्ट फिल्म स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. ड्रग्ज आणि नार्कोटिक्स विषयावर आपण शॉर्ट फिल्म तयार करा आणि त्याची प्रवेशिका जमा करा व समाजहिताच्या दृष्टीने आपला भारत ड्रग्ज मुक्त करण्यासाठी आपला अमूल्य योगदान याच्यामध्ये द्या. या स्पर्धेसाठी अधिक माहिती घेण्यासाठी तसेच रजिस्ट्रेशन करण्यासाठी खालील दिलेल्या लिंकवर जावं, आमची वेबसाईटवर जावं आणि तिथे रजिस्ट्रेशन करा आणि आमच्यासोबत बोला, आमच्या युद्ध ड्रग्ज विरुद्ध.